एक, दोन, जीभ बाहेर, जीभ बाहेर, जीभ बाहेर. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. जीभ बाहेर, जीभ बाहेर. 14, 15, 16, 17, 18, 19, 20. जीभ बाहेर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. जीभ बाहेर सर, जीभ बाहेर. नाकातून आलं बाहेर,
नाही, काहीच नाही.
तोंडातून आलं, घशात आलं.
काहीच नाही.
नासाही शिरोद्वारम 20-20 ड्रॉप्स टाकले. नासाही शिरोद्वारम म्हणजे डोक्यात घेऊन जाईल, डोक्यातला वात कमी केला. कसं वाटतं भाऊ?
एकदम भारी.
एकदम भारी. आता सगळं हिस्ट्री सांगायची. तू माझी पहिली केस अशी एकदम क्रोनिक केस आहे. सांगा तुमचं पण नाव सांगा पहिलं.
माझं नाव गणेश भगवान आव्हाड, राहणार मधले चिंचोली, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. मी अहिल्यानगरवरून आलेलो आहे डॉक्टरांसाठी भेटण्यासाठी. मी आजपर्यंत डोक्याला कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये खर्च केलेला आहे फक्त डोक्यासाठी. माझं कायम अर्ध डोकं दुखायचं. अर्ध डोकं दुखायला लागल्यानंतर डोक्यात विचार यायचा, आत्महत्या प्रवृत्त व्हायचो मी, कारण की डोकं एवढं दुखायचं ना, कारण की भयानक. पण आज डॉक्टरांना भेटलो आणि मला एकदम भारी वाटलं. डॉक्टर मी डोक्यांना पण इंजेक्शन घेतलेले आहेत काही काही, आणि भरपूर डॉक्टरांना भेटलेलो आहे, पण काहीच मला आजपर्यंत काही फरक नाही पडलेला. आज मी थेट शेवगावला डॉक्टरांना भेटण्यासाठी आलेलो आहे.
ते आपल्याकडे आरोग्य हॉस्पिटलला भेट दिली त्यांनी, मला अपॉइंटमेंट घेऊन आलेले ते. त्यांनी इंजेक्शन कुठं कुठं घेतलं हो?
डॉक्टर, मी तर 2 इंजेक्शन घेतलेले आहेत आत्तापर्यंत डोक्यासाठी फक्त.
कशासाठी? फक्त डोक्यासाठी. बाप रे, लोक कमरेवर इंजेक्शन घेतात पेन किलर, थोडंसं बरं वाटावं म्हणून. ह्या सरांनी डायरेक्ट डोक्यात इंजेक्शन घेतले. एवढं स्ट्रेस, एवढं मायग्रेन इतका मोठा. वय किती विचारायचं, 26-27 वय त्याचं. हेच मी यांच्याद्वारे तुम्हाला सांगू इच्छितो. डोकं दुखत असल, मायग्रेन होत असेल, तुम्ही अवश्य आमच्या हॉस्पिटलला, आरोग्य हॉस्पिटलला, मला Dr.Satesh Batule किंवा मॅडमला डॉक्टर कल्पना आंधळे यांना अपॉइंटमेंट घेऊन भेट द्या. नाहीतर डोकं दुखल्यानंतर ते काय म्हणले त्यांच्या तोंडातून की मानसिक विचार येतात, वाईट विचार येतात. तर आपलं एक क्षणासाठी वाईट विचारांना गेलं तर आपण काही करू शकतो. त्यांचे विचार ते नाही, त्यांचे विचार काही पण करू शकतात, ते चुकीचं आहे. आत्महत्या म्हणा, सुसाईड म्हणा, हे सगळं कशासाठी, कशामुळं? फक्त स्ट्रेसमुळं. मी आवर्जून तुम्हाला हात जोडून सांगतो, आपण हे नस्तीची थेरपी केलेली आहे, स्वतः औषध बनवतो, पण इन्स्टंट रिझल्ट आहे. त्यांना मी म्हणत नाही पूर्ण लगेच रिझल्ट येऊन जाईल, पण आत्ता सांग भाऊ काय तुला त्रास, आत्ता किती डोकं दुखतं?
माझं येताना भरपूर डोकं दुखत होतं. येताना मी 2 गोळ्या खाऊन पण निघलो होतो नगरहून, पण आत्ता इथं आल्यानंतर डॉक्टरांनी गरम औषध, तेल सगळं डोक्या नाकामध्ये ते टाकलं. त्याच्यानंतर आता एकदम माझं डोकं असं मोकळं वाटतं एकदम.
मोकळं वाटतं.
आणि मी दररोज डोक्याला 100 ते 200 रुपये खर्च करतो, मसाज करतो डेली, कारण की दुसऱ्या दिवशी माझं डोकं दुखलं नाही पाहिजे यासाठी.
या भीतीने मला दररोज दिवस सकाळ जर उठायचं असेल तर भीती वाटते, आज डोकं दुखन का नाही.
इतकं स्ट्रेसमध्ये गेला तो. याला स्ट्रेस म्हणतात, याला चिडचिडपणा म्हणतात, यालाच राग म्हणतात. डोकं त्याचं एवढं दुखतं, कधी कधी तो मारून घेण्याची इच्छा होती असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा, डोकं फोडण्याची इच्छा होती डायरेक्ट भिंतीला.
असं करू, असं कोणी आवर्जून सांगतो, हात जोडून सांगतो, असे पेशंट असले तर तुम्ही सरळ डायरेक्ट आयुर्वेदिक, शुद्ध आयुर्वेदिक ट्रीटमेंट करा, कुठेही करा. फक्त जास्त डोक्यासाठी वेदनाशामक गोळ्या खाऊ नका, जेणे की तुमचं डोकं तात्पुरतं एक दिवस, 2 दिवस, 1 तास, 2 दिवस बरं वाटेल तुम्हाला, पण ते कायमचं रिझल्ट नाहीये. काही वेळानंतर तुम्हाला त्याचा रेझिस्टन्स येऊन जाईल. आज हे पोरग डायरेक्ट इंजेक्शनवर आले, इथून इंजेक्शन घेतोय, डोक्यात इंजेक्शन मीच पहिल्यांदा ऐकलं ॲज अ डॉक्टर असून. मग हेच तुम्हाला सांगतोय, सुरुवात झाली असेल तर लवकर नीट होईल. आणि ज्याला ज्याला वाटतं मला उशीर झाला त्यांच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार. याला पण उशीरच झाला माझ्याकडे याला. किती वर्षापासून डोकं दुखतंय?
लय म्हणजे माझं 17-18 वर्षापासून दुखतंय.
17-18 वर्ष, म्हणजे हे 11वी 12वीचं वय असतंय तेव्हापासून डोकं दुखतंय. आज त्याचं 10 वर्षांनी माझ्याकडे आला, तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण अशा केसेस पण हँडल केलेले आहेत आणि पुढं पण भरपूर ट्रीटमेंट आहे. कोणी पण चुकीचा पाऊल उचलू नये. स्ट्रेस येत असतं, सगळ्याला येतं, पण नक्की तुम्ही त्याच्यावर चांगला डॉक्टर शोधून चांगला उपाय करा. जास्त वेदनाशामक गोळ्यावर तुम्ही डिपेंड राहिले तर पित्ताचा त्रास होईल. पित्ताचा त्रास झाला, पित्ताची गोळी खाणार, ॲसिलॉक, रँटॅक, ओमी, रॅझिप्रोझॉल हे गोळ्या खाल्ल्या पित्त दबणार. पित्त दबलं तर पित्तामुळे परत मायग्रेन होणार. का? पोटातले दोष खालून जायला पाहिजे टॉयलेटद्वारे, तर ते वर येईल, शाखेमध्ये येईल, मग अजून डोकं दुखणार. तिकडून पेन किलरने कमी होईल डोकं तात्पुरतं, पण पेन किलर सोबत तुम्हाला पित्ताची पण गोळी खायला लागेल.
दोन्ही पण.
पित्त दाबलं तुम्हाला तात्पुरतंच बरं वाटेल, पण त्याचं रूपांतर भयंकर होऊन जाईल. मग असं कोणी करू नका. आता मलाच कळकळीने बोलू वाटलं आज, इतक्या व्हिडिओमध्ये मी कधी असं बोललो नाही, पण हा एक लहान पोरग माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, याचा विचार आला मला. त्याचा एकच पॉईंट मला खूप हृदयाला लागला. कोणता? आत्महत्याचे मला विचार आले. मग असे गोष्टी कोणालाही कसा त्रास असेल, विचार असतील, आवश्यक आपल्या आरोग्य हॉस्पिटलला भेट द्या. आपण त्याच्यासाठी नक्की नीट करू त्याला आणि प्रयत्न करणार त्याच्यासाठी. धन्यवाद. तुम्ही काय बोलता? धन्यवाद.
आज मला खरंच डॉक्टर नाही पण देव भेटल्यासारखं वाटतंय, कारण की इथं आल्यानंतर एवढं भारी वाटलं ना, इतकी गर्दी होती इथं. मी सकाळी सरांना काल 5 वाजता फोन केला होता, सर मला भेटायचं आहे तुम्हाला. मी सरांना कमीत कमी सर बिझी होते, 5 ते 6 कॉल केले. सर 26 जानेवारी आज बिझी असल्यामुळे 5 ते 6 मॅडमला कमीत कमी 5 ते 6 कॉल केले. मी डायरेक्ट तिथं लोकेशन पाहिलं इंस्टावरून, त्यांची ID घेतली, त्या लोकेशनवर डायरेक्ट सरांपाशी डायरेक्ट भेटायला आलो. मी सरांना काही फोन नाही परत नंतर केला, मी डायरेक्ट सरांना भेटायला आलो. आणि इथं आल्यानंतर मला एवढं भारी वाटलं, इथं एवढी गर्दी होती, म्हणलं आज आपला नंबर लागतो का नाही.
पण इथं आल्यानंतर सरांनी एवढं भारी, माझे आल्यानंतर माझा नंबर घेतला, एवढ्या लांबून आलेलो मी. सरांनी इतकं भारी वाटलं. आत्तापर्यंत मी सगळ्या जेवढे नगरमधले भारी भारी डॉक्टर आहेत त्यांना भेटलो. त्यांनी मला सांगितलं मायग्रेनसाठी आपल्याकडे काही हे नाही, उपाय नाही, ते तुमचं दुखणारच. पण इथं आल्यानंतर डॉक्टर म्हणले एक 100%, 1001% मी नीट करणार तुमचा मायग्रेन. त्याच्याबद्दल खूप.
होणार. ॲलोपॅथीमध्ये याला रिझल्ट नाही, पण मी करणार, याच्यासाठी करणार मी. आणि याच्यासाठी कितीही पेशंट असू द्या, त्यांच्यासाठी पण मी करणार. धन्यवाद.